ओम नमो आधी सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आज एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. उद्या आहे उत्पत्ती एकादशी आणि उद्या सकाळी जर तुम्ही ही एक गोष्ट केली तर घरात येणारं दारिद्र्य थांबतं, कर्ज उतरायला सुरुवात होते, शत्रू शांत होऊन माफी मागतात आणि सात पिढ्यांचे आर्थिक अडथळे नष्ट होतात. व फक्त एकच दिवा योग्य ठिकाणी लावा तर काय होईल की तुमच्या आयुष्यामधलं दारिद्र्य नष्ट होईल, कर्ज फिटेल, शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालायला भाग पडेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील अत्यंत पवित्र एकादशी मानली गेली आहे. या दिवशी भगवान विष्णूने आध्यात्मिक सृष्टीची उत्पत्ती केली म्हणून हिला उत्पत्ती एकादशी म्हणतात. या दिवशी केलेले व्रत, उपवास, दान आणि दिवा लावण्याचे उपाय हजार पटीने जास्त फळ देतात असे धर्मशास्त्रात सांगितले आहे. ही एकादशी दारिद्र्यनाशक, कर्जनाशक, आरोग्य व शांती देणारी म्हणून प्रसिद्ध आहे. तर त्याचबरोबर पाच पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार या रोजी उत्पत्ती एकादशी आलेली आहे. तर त्याचबरोबर उत्पत्ती एकादशीचा शुभ मुहूर्त म्हणजेच की ब्रह्ममुहूर्त आहे चार वाजून पन्नास मिनटं ते सहा वाजून दहा वा मिनटापर्यंत आहे. पूजा मुहूर्त आहे सूर्योदय ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. दिवा लावण्याचा सर्वोत्तम वेळ म्हणजेच की साय सकाळी सूर्यास्तानंतर तीस मिनिटा ते आठ वाजूपर्यंत आहे. तर त्याचबरोबर अशुभ वेळसुद्धा आहे. जसं की अशुभ वेळमध्ये आपण कुठलंही का शुभ कार्य करत नाही, कुठलीही नवीन वस्तू खरेदी करत नाही. त्याचबरोबर अशुभ वेळ आहे म्हणजेच की राहू काळ आहे नऊ ते साडेदहापर्यंत आहे. यमगंड काळ एक दीड वाजता ते तीन वाजेपर्यंत अशुभ काळ आहे. त्यामुळे या काळामध्ये चुकूनही कुठलंही चांगलं कार्य, नवीन कार्य करायचं नाही आहे. या वेळेत दिवासुद्धा लावू नका, पूजासुद्धा करू नका. या दिवशी तुम्हाला म्हणजे या दिवशी काही गोष्टीसुद्धा पालन करायचं आहे. या गोष्टी आपल्याला म्हणजेच की उत्पत्ती एकादशीच्या दिवशी काही चुका टाळायच्या असतात की जसं बघा, राग, वाद, ओरडणे या दिवशी नकारमत्ता अत्यंत अपशकून देते. त्यामुळे आपल्याला राग, वाद, ओरडणं हे सुद्धा टाळायचं आहे. त्याचबरोबर दुसरं, खाण्यामध्ये आपल्याला लसूण, कांदा, मद्य, मांस काहीही वापरू नका. जसं की आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे, जसं की आपण पालेभाज्या आहार घेऊ शकता. उपवास धरल्या तर तुम्ही बटाटा फराळ करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये धूळ, कचरा, घाण अजिबात ठेवू नका. दारिद्र्य या ठिकाणीच टिकून राहते. ज्या ठिकाणी अस्वच्छता असते त्या ठिकाणीच दारिद्र्य असते. त्याचबरोबर दुसऱ्याची निंदा करणे टाळा, दुसऱ्यांच्या विषयी वाईट बोलू नका. त्याचबरोबर जुन्या तुटलेल्या वस्तू ठेवू नका, यामुळे पैशाचा प्रवाह अटकतो.
जसं की तुटलेला फोटो देवाचा असेल, तुटलेले बूट असतील, तर या गोष्टीसुद्धा आपल्याला घरामध्ये अजिबात ठेवायच्या नाही आहेत. त्याचबरोबर त्या दिवशी उधार देणं टाळा, पैसे बाहेर जाता कामा नये, यासुद्धा गोष्टीचं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर अशा काही छोट्या छोट्या चुका असतात की त्या चुका आपल्याला इथे टाळायच्या असतात, म्हणजेच की उद्या उत्पत्ती एकादशीला, जेणेकरून आपण जर ह्या चुका टाळल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी तर नांदेलच, पण आपल्या घरामध्ये गरिबीसुद्धा संपेल आणि सात पिढ्याचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल, जसं की कर्जसुद्धा फिडेल. शत्रू कितीही श शत्रू असो तुमचे, ते शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालायलासुद्धा भाग पडेल. त्यामुळे तुम्हाला उद्या म्हणजेच की उत्पत्ती एकादशीच्या दिवशी ह्या चुका आवर्जून टाळायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, उत्पत्ती एकादशीला दारिद्र्य का येतं? जर आपण ह्या चुका टाळल्या आणि आपण पुन्हा वारंवार जर ह्या चुका तुम्ही करत असल्या, जेणेकरून तुमच्याकडून तुमच्या न कळत तुमच्याकडून ह्या चुका जर होत असल्या, त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये हमखास दारिद्र्य येतं. जसं की या दिवशी तुम्ही योग्य योग्य दिशेला जर दिवा न लावल्याने, घर अस्तव्यस्त ठेवणे किंवा उधार पैसे देणे, कोपरा घाण ठेवणे, घरामध्ये राग मत्सर कायम असणे, त्यामुळे सुद्धा घरामध्ये दारिद्र्य कायमस्वरूपी येते. घ लक्ष्मी घरात प्रवेश न करता बाहेरच्या बाहेरच लक्ष्मी निघून जाते. या पाच गोष्टी जर जमा होतात आणि दारिद्र्याचे दोष जास्त सक्रिय होतात, ऊर्जेचा प्रवाह थांबतो आणि लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या चुका आणि ह्या गोष्टी अजिबात करायच्या नाही, जेणेकरून लक्ष्मी साथ सोडून जाईल आणि दारिद्र्य घरामध्ये कायमस्वरूपी राहील. त्याचबरोबर बघा, दारिद्र्य, कर्ज, शत्रू, अडथळे यांचा नाश करणारा सुद्धा एक उपाय आहे, ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप अजिबात करू नका. तर त्याचबरोबर बघा, आपण बघणार आहोत की उत्पत्ती एकादशी हा दिवशी आपण फक्त सकाळीचा दिवा योग्य दिशेला योग्य पद्धतीने लावला तर दारिद्र्य तर नाहीसं होतं, कर्ज कमी होतं, शत्रूचा प्रवाह संपतो आणि घरात सात पिढ्याचं पुण्य उघडतं. उत्पत्ती एकादशी जीवन बदलणारा दिवस आहे. हा दिवस येतोच भक्तांसाठी घरात सुखशांती यावी म्हणून. दिवा कुठे लावायचा, पूजा कशी करायची, कोणत्या चुका टाळायच्या हे सर्व मी सांगितले. श्रद्धा ठेवून करा, सकारात्मक परिणाम नक्की जाणवेल. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी हा उपाय इतका शक्तिशाली मानला जातो की दारिद्र्याचं सावट नष्ट होतं, घरातील वाईट ऊर्जा संपते, कर्ज फिटायला सुरुवात होते, शत्रू शांत होतात आणि घरात सात पिढ्याची समृद्धी येते. हा उपाय इतका प्रभावी कसा करायचा, किती वेळेला दिवा कुठे लावायचा, कोणता दिवा कोणत्या कोणतं तेल किती वेळा, कोणता मंत्र, सगळं अत्यंत सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ समजेल, उपाय समजेल. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. उत्पत्ती एकादशीच्या सूर्योदयाच्या एकवीस मिनिटाच्या आत केलेला दिवा उपाय सर्वात शक्तिशाली मानला जातो.
याच वेळेला घरातील प्राणऊर्जा सर्वात जास्त सक्रिय असते. यावेळी दिवा लावला की घरातील स्थिर नकारात्मक ऊर्जा हलते, देवघरात सात्विक वाढतं, लक्ष्मी स्थिर होते, नशीब उघडतं, कर्म बंधन कमी होतात. सूर्योदय नंतर एक तासही ठीक, पण पहिल्या एकवीस मिनिटात सर्वोत्तम. त्याचबरोबर दिवा कोणता वापरायचा? तर बघा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. योग्य दिवा म्हणजे योग्य परिणाम. की मातीचा दिवा सर्वात उत्तम, नैसर्गिक ऊर्जा असते. त्यामध्ये घी किंवा तीळ तेल ज्योत पूर्व किंवा ईशान्य दिशेनेकडे ठेवून असावी. वात कापसाची वळलेली एकाच टोकाची. त्याचबरोबर भरपूर जणांकडे मातीचा दिवा नसेल तर तुम्ही इथे कणकीचा दिवा जरी घेतला तरीही चालेल. जर तुमच्याकडे कणकेचा नसेल, मातीचा नसेल तर तुम्ही इथे पितळाचा जरी दिवा घेतला तरीही चालेल. पितळाचा दिवा घेतल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तूप, आता तूप जर नसेल तर तुम्ही तिथे तिळाचं तेल घालू शकता. तिळाचं तेलही नसेल तर तुम्ही तुमचं जे काही रोजचं साधं तेल असेल ते सुद्धा तुम्ही तिथे वापरू शकता. त्यामध्ये तुम्हाला ज्योत पूर्व किंवा ईशान्य दिशेकडे तोंड असावे, म्हणजेच की तुम्हाला अग्नीचं तोंड पूर्व किंवा ईशान्य दिशेकडेच ठेवायचं आहे. वात कापसाची वळलेली एकाच टोकाची असली पाहिजे. तूप जेणेकरून दारिद्र्य संपते, तिळाचं तेल समस्या, शत्रू, ग्रहदोष संपते. त्याचबरोबर जर दोघांचं मिश्रण असेल तर सर्वात चांगलं. तुम्ही फक्त तिळाचं तेल आणि तूप एकत्र करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर दिवा कुठे लावायचा तर उपयोगात तू त्याचबरोबर बघा, सकाळीच इथे लावा. इथे म्हणजेच कुठे? तर बघा, तुमच्या घरातील पूर्व किंवा ईशान्य दिशेला, जसं की उत्तर पूर्व कोपरा, ही दोन्ही दिशा समृद्धी आणि ऊर्जा, दैविक ऊर्जा यांचे केंद्र आहेत. त्यामुळे तुमच्या घरातील एखादा कोपरा निवडा, जसं की पूर्व आणि ईशान्य दिशेला असेल तिथेच तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. पूर्व दिशेला दिवा ठेवल्याने तर काय होतं, सूर्यदेवाची ऊर्जा सक्रिय होते, नशीब उघडते, सामाजिक अडथळे हटतात, शत्रू शांत होतात. व ईशान्य कोपरा उत्तर पूर्वेला दिवा लावल्याने तर काय होतं की बघा, घरात लक्ष्मी येते, कर्जबोजा हलका होतो, दारिद्र्य मूळ कारण नष्ट होतं, मानसिक शांती येते. घरात देवघर असले तरीही तिथेच नसल्यास घराची ईशान्य कोपऱ्यात एक छोटी स्वच्छ जागा तयार करा, जेणेकरून दिवा लावण्याची अतिशय पद्धत तुम्हाला समजेल, म्हणजेच की तुम्ही दिवा कसा लावायचा हे सुद्धा सांगणार आहे. तर बघा, मन शांत ठेवा, स्नान पाण्यात एक थेंब गंगाजल मिसळा, तर उत्तम. नखे केस विंचरून स्वच्छता ठेवा, पांढरे पिव किंवा स्वच्छ साधे कपडे घाला, राग ताण चिंता बाजूला ठेवा, स्वच्छ जागा करा. जिथे दिवा ठेवणार आहात ती जागा <clears throat> पुसून घ्या, त्यावर एक स्वच्छ पांढरा किंवा लाल कपडा ठेवा.
त्याचबरोबर आता दिवा कसा तयार करायचा, तर मातीचा दिवा घ्या किंवा तुम्ही ते कणकेचा दिवा घ्या. आधी कणिक मळून घ्या, त्यानंतर तुम्ही तिथे दिवा बनवा. जर दोन्ही नसेल तर तुम्ही इथे पितळाचा दिवा घ्या, त्यात तूप किंवा तिळाचं तेल घाला, दोन्हीही मिक्स करा. वात डावीकडून उजवीकडे वळून लावा. ज्योत पूर्व किंवा ईशान्य दिशेकडेच वळवा. त्याचबरोबर सूर्योदय झाल्यावर बरोबर एकवीस मिनिटात मन शांत ठेवा. दोन्ही हात जोडून देवाला नमस्कार करा. दिवा लावताना तुम्हाला इथे संकल्प करायचा आहे. आज उत्पत्ती एकादशीचे पुण्यप्रसंगी हा प्रकाश माझ्या घरातून दारिद्र्य, कर्ज, संकट, शत्रू आणि वाईट ऊर्जा दूर करो. लक्ष्मी माता, विष्णू भगवान माझ्या जीवनात स्थिर व्हावं, हे तुम्हाला बोलायचं आहे. तुमच्या स्वइच्छेने तुम्ही तिथे काय बोलू शकता, तुमचा जो काही संकल्प असेल तिथे तुम्हाला तो संकल्प बोलायचा आहे. त्याचबरोबर संकल्प बोलण्याच्या नंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, किंवा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता ओम हरी हा ओम श्री हरिनाम, ओम श्री हरिनाम हा मंत्र दोन्हीपैकी कोणताही बोलू शकता. तर त्याचबरोबर तुम्हाला तुळशीला जल अर्पण अर्पण दिवा लावल्यानंतर तुळशी मातेला स्वच्छ पाणी घाला. तुळशी दिवा घरात सात्विक ऊर्जा दहा पटीने वाढवतो. त्याचबरोबर तुलसी आणि विष्णू देवाला हात जोडून नमस्कार करा. किमान पंचवीस ते पंचेचाळीस मिनटं, जास्त वेळ असेल तर अजून शुभ. म्हणजेच की दिवा तुम्हाला पेटवत ठेवायचा आहे, दिवा विझू देऊ नका ह्याची सुद्धा लक्ष घ्या. वारा असेल तर ओला कपडा बाजूला ठेवा. त्याचबरोबर दारिद्र्य तर संपतं, एकादशीला हा दिवस ऊर्जेचा जन्मदिवस मानला जातो. सकाळी दिवा लावल्याने घरातील स्थिर नकारात्मक ऊर्जा मोडली जाते, पैशाचा प्रवाह कायम राहतो, लक्ष्मी स्थिर होते, स्थिर लक्ष्मी चल लक्ष्मी, कर्जाची अडचणी हटतात, वाईट दृष्टी, नजरदोष, ग्रहदोष विळतात, पूर्वजांची कृपा सक्रिय होते, कर्माचे जडता कमी होते. हा उपाय भौतिक आध्यात्मिक दोन्ही स्तरांवर प्रभाव टिकतो. दिव्याबरोबर या चुका तर अजिबात करू नका. दिवा दक्षिण दिशेला ठेवू नका, रागात घाईत दिवा लावू नका, माशी, धूळ, उकरडा जवळ अजिबात ठेवू नका, तुटका दिवा वापरू नका, प्लॅस्टिक जवळ दिवा ठेवू नका, दिवा विझला तरीही पुन्हा वाळून उडकून लावू नका आणि द दिव्याची वात अजिबात विझून देऊ नका. त्याचबरोबर हा एकच दिव्याने काय लाभ होतो तर बघा, एकच दिव्याने काय होतं, दारिद्र्य हटते, कर्जबोजा हलका होतो, अविवाहित विवाहित जीवनात शांतता येते, मुलांच्या अभ्यासात लक्ष वाढते, घरातील भांडण कमी होते, शत्रू आपोआप शांत होतात, मनातील भीती ताण दूर, व्यावसायिक अडथळे हटतात, अचानक येणारं कर्ज थांबतं आणि घरात दैविक वाढतं. ज्या घरामध्ये सकाळी दिवा पेटतो तिथे कधीही दारिद्र्य राहत नाही. त्यामुळे तुम्हाला हा दिवा एकच दिवा फक्त सकाळीच लावायचा आहे, तुम्हाला हा दिवा अजिबात संध्याकाळी लावायचा नाही आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि सर्वांनी कमेंटमध्ये जय श्री लक्ष्मी माता लिहायला अजिबात विसरू नका. तर सर्वांना इथे धन्यवाद.